या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे अलंकारिक शब्द आहेत. मराठी भाषेतील अलंकारिक शब्द संपत्ती वाढवण्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अलंकारिक शब्द: उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. ताटाखालचे मांजर. अलंकारिक शब्द आणि शब्दार्थ आहेत. ताटाखालचे मांजर दुसऱ्याच्या विचाराने वागणारा. ताटाखालचे मांजर दुसऱ्याच्या विचाराने वागणारा. देव माणूस. देव माणूस सज्जन किंवा चांगला वागणारा. शब्दार्थ आहे देवमाणूस सज्जन किंवा चांगला वागणारा. कामाचा माणूस. कामाचा माणूस प्रत्येकाचे काम करणारा. कामाचा माणूस प्रत्येकाचे काम करणारा. दळूबाई चा शब्दार्थ आहे, अलंकारिक शब्दार्थ आहे भेकड व्यक्ती. गुरुकिल्ली अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे रहस्य, मर्म, मार्ग. बिनभाड्याचे घर अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे कारागृह किंवा तुरुंग. चौदावे रत्न या शब्दाचा अलंकारिक शब्द आहे मार. कळीचा नारद या शब्दाचा अर्थ आहे कळ किंवा भांडणे लावणारा. कळ किंवा भांडणे लावणारा, कळीचा नारद. पुढील शब्द आहे भागीरथ प्रयत्न. या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे खूप प्रयत्न करणे. भागीरथ प्रयत्न, खूप प्रयत्न करणे. पुढील शब्द आहे कुंभकर्ण. या मराठी अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अतिशय झोपाळू.
भीष्म प्रतिज्ञा या मराठी शब्दाचा अलंक अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे दृढ निश्चय किंवा कडक निर्णय घेणे. भीष्म प्रतिज्ञा, दृढ निश्चय, कडक निर्णय. उंबराचे फूल या मराठी या, या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे दुर्मिळ वस्तू. अष्टपैलू या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे सर्व गुण संपन्न. बोके संन्यासी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे ढोंगी व्यक्ती. थपाड्या या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे मोठ्या गप्पा किंवा खोट्या गप्पा मारणे किंवा मारणारा, थापाड्या. पुढील शब्द आहे लंकेचा पार्वती या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे लंके लंकेची पार्वती. लंकेची पार्वती या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अंगावर दागिना नसणे किंवा गरीब स्त्री, लंकेची पार्वती. रामबाण औषध या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अचूक गुणकारी, अचूक गुणकारी. डोळ्यातील कनेरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे डोळ्यात सलणारी व्यक्ती किंवा अप्रिय व्यक्ती, डोळ्यातील कनेरी.
गळ्यातला ताईत. गळ्यातला ताईत या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अत्यंत प्रिय व्यक्ती. अत्यंत प्रिय व्यक्ती, गळ्यातला ताईत. पुढील शब्द आहे चरपट पंजेरी. चरपट पंजेरी, निरर्थक बडबड. गुळाचा गणपती या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे मंदबुद्धीचा. गुळाचा गणपती मंदबुद्धीचा. बृहस्पती या मराठी अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे बुद्धिमान. गंगा यमुना अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अश्रू, अश्रू येणे. पुढील शब्द आहे श्री गणेशा, प्रारंभ किंवा चांगली सुरुवात. श्री गणेशा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे प्रारंभ किंवा चांगली सुरुवात. शकुनी मामा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे कपटी मनुष्य. शकुनी मामा. सूर्यवंशी या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो उशिरा उठणारा. सूर्यवंशी. कामापुरता मामा या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे काम असेल तरच बोलणारा.